देवानांच ऋषीणांच गुरुं कांचन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिम्. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासनं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण गुरुग्रहाचं होणारं महाराशी परिवर्तन या विषयाची सखोल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, एक मे दोन हजार चोवीस म्हणजेच चैत्र कृष्ण पक्ष अष्टमी बुधवार या दिवशी गुरुग्रह बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी वृषभ राशीमध्ये येतोय. तर मग गुरु बदलाचं विशेष करून या वृषभ राशीच्या जातकांवरती होणारे विशेष परिणाम या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, अडचणी असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून आमच्या टीमशी चर्चा करून माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करा आणि आपली समस्या सोडवा. मित्रांनो, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन म्हटलं की हे खरोखरच महाराशी परिवर्तन असतं. गुरुग्रह साधारणतः बारा ते तेरा महिन्यांना आपलं राशी परिवर्तन करतो आणि बाराही राशींवरती याचे विशेष असे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून प्रत्येक जातकाला वाटतं की गुरु महाराज ज्यावेळेला राशी परिवर्तन करतील त्यावेळेला माझ्या जीवनामध्ये काय परिणाम असेल. देवानांच ऋषीणांच गुरुंकांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तन्नमामी बृहस्पतिम. गुरु महाराज म्हटले की सर्वांना सुख आनंद देणारे. येत्या एक मेला त्यांचं राशी परिवर्तन होतंय आणि वृषभ राशीला गुरुग्रह हे पहिले येत आहे, म्हणजेच प्रथम स्थानामध्ये विराजमान होत आहे. गुरुग्रहाला तीन दृष्टी सांगितलेल्या आहेत. ज्या वेळेला गुरुग्रह वृषभ राशीच्या प्रथम स्थानामध्ये विराजमान असतील त्यावेळेला त्यांची पंचम दृष्टी पंचमावरती आहे, सप्तम दृष्टी सप्तमावरती आहे आणि नवम दृष्टी ही भाग्यस्थानावरती विराजमान झालेली आहे. मग ह्या राशी परिवर्तनानं गुरुग्रह काय वृषभ राशीच्या लोकांसाठी घेऊन आलाय हे विशेष बघावं लागेल. प्रथम स्थानामध्ये आता विशेष करून शुक्र हा ग्रह गुरुग्रहाचा शत्रुग्रह आहे, परंतु दोन ज्ञानी लोक एकत्र झाल्यानंतर यातनं विशेष असं चांगलं सुख आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे काय, दैत्यांचे गुरु शुक्र आणि देवांचे गुरु देवराज बृहस्पती. मग या दोघांचं एकमेकांच्या मध्ये ज्या वेळेला एकत्रीकरण होतं त्यावेळेला काय पाहायला मिळतं, म्हणजेच वृषभ रास शुक्र ग्रहाची आणि गुरुग्रह त्या राशीला आलेले आहेत.
मग हा एक प्रकारचा धनवान होण्याचा योग या पत्रिकेमध्ये दाखवतो. म्हणजेच काय, महत्वाकांक्षा ही वाढते, विचार करण्याची आपली जी क्षमता आहे ती वाढते. आतापर्यंत आपण छोटे मोठे कामं करत होतो, आता अचानक मोठं काहीतरी करावं, कर्तृत्व शक्ती वाढवावी, या शक्ती आपल्या डोक्यामध्ये विचार जन्म करून घ्यायला लागतात. विद्या व्यासंग वाढतो, शरीरयष्टी आपली अत्यंत चांगली होते, त्याचबरोबर निर्णय क्षमता ही अतिशय उच्च प्रतीची असते. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये स्थैर्य येतं, औदार्य येतं, व्यवहारी वृत्ती येते. याचबरोबर आपल्या कामाचा जो लेखाजोखा होता तो प्रचंड प्रमाणामध्ये वाढायला लागतो. न्यायी प्रवृत्ती, याचबरोबर विशेष करून जे खेळाडू लोक आहेत त्यांच्या मानामध्ये सन्मानामध्ये विशेष अशी मोठी आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. प्रथम स्थानामध्ये स्वभाव येतो. एखाद्याला जर काही त्याचं चुकलं तर ते तोंडावरती बोलण्याचा विशेष करून प्रभाव या कालावधीमध्ये पाहायला मिळेल. बरेच लोक आपल्याकडनं दुखावले जातील, बऱ्याच लोकांना मानसिक अस्थिरता जाणवेल, पण त्या लोकांचा विचार करण्याची आपल्याला गरज नाही. फक्त एवढं सांगेल की आपल्या स्वभावाचा अतिरेक नको, अतिमहत्वाकांक्षा ठेवा, परंतु आपण फसणार नाही. म्हणजेच काय, निष्काळजीपणा हा त्रासदायक तुम्हाला ठेवू शकतो, ठरवू शकतो. यानंतर मित्रांनो, या गुरुग्रहाची पंचमदृष्टी ही पंचम स्थानावरती जाते. संततीचे प्रश्न मार्गी लागणार आहेत. याचबरोबर राहिलेलं शिक्षण तुमचं पूर्ण होणार आहे. इष्टदेवतेची कृपा तुमच्यावरती विशेष करून राहणार आहे. प्रथम स्थानातला गुरु शारीरिक काय काळजी घ्यावी हे सांगतो, तर यकृताच्या संदर्भामध्ये म्हणजे बाहेरचं खाणं या लोकांनी टाळावं. कावीळ असेल, लठ्ठपणा असेल, अग्निमांद्य असेल, जलोदर असेल, वृषणवृद्धी आणि रक्तदोषाचे विशेष करून तो परिणाम दाखवतो. म्हणून या लोकांनी आपल्या वाणीला विशेष करून आपण बाहेर खाणं असेल, अति प्रवास असेल, थोडा गरजेचा नसेल तर तो वर्ज्य केलेला कधीही चांगला. म्हणजेच काय, मी हे करूच शकतो, आत्मविश्वास तो बाळगायचा, त्याचा त्रास करून घ्यायचा, ही गोष्ट चुकीची आहे. सप्तम दृष्टी ही वैवाहिक स्थानावरती येते. वृषभ राशीच्या लोकांचा वनवास संपल्या असं मी म्हणेल. याचबरोबर याचं कारण असं की जो बारावा गुरु होता, कष्ट संपले, प्रथम स्थानात आला, विवाह योग त्यांनी आणले. मनासारखी वधू मिळणं, मनासारखा वर मिळणं, जिथे मला लग्न करण्याची इच्छा होती, ज्या स्थळाचा होकार नकार अशी दोलायमान स्थिती होती ती दूर होणार आहे आणि माझ्या पत्रिकेमध्ये विवाह योग येईल याचा आनंद वृषभ राशीच्या लोकांना विशेष करून असेल.
भागीदारीमध्ये व्यवसाय अतिशय चांगला चालणार आहे. भागीदारी लोकांना आतापर्यंत ज्या जीवनात अडचणी येत होत्या त्या दूर होणार आहे. त्यांचं कार्य हे चांगल्या पद्धतीनं वाढण्याचा योग आहे. दशमस्थानामध्ये गुरु महाराज विशेष करून कृपा करताना तुम्हाला दिसतील. त्यांची नवमदृष्टी ही भाग्यावरती गेली आहे आणि तुम्ही म्हणाल हे दशमावरती कृपा कशी करणार आहे, तर विशेष म्हणजे राजकारणामध्ये विशेष यश, शिक्षण तज्ज्ञ होणे, कायदे पंडित होणे, भांडवलदार होणे, प्राध्यापक होणे, राहिलेलं शिक्षण पूर्ण होणे, शिक्षक असेल, प्रवचनकार असेल, संस्कृतचा पंडित असेल, संपादक असेल, अर्थशास्त्रज्ञ असेल, चांगला बँकिंग क्षेत्रातला चांगला व्यक्ती असेल, ज्योतिषी असेल, अध्यक्ष होण्याचा योग हा खऱ्या अर्थानं वृषभ राशीच्या लोकांच्या पत्रिकेला आहे. आमदार होण्याचे योग, खासदार होण्याचे योग, मंत्र्याचा सल्लागार होण्याचे योग, प्रसिद्ध खेळाडू होण्याचे योग, एखादी कादंबरी लिहिण्याचे योग, एखाद्या संस्थेचा मॅनेजिंग डायरेक्टर पर्यंत प्रवास आपला वाढण्याचा योग वृषभ राशीच्या लोकांच्या पत्रिकेला अतिशय उत्तम आलेला आहे. वृषभ राशीच्या लोकांना गुरु महाराज हे प्रथम स्थानात रौप्य प्राप्ती करून देणार आहे, म्हणजे शुभत्व प्राप्त करून देणार आहे. परंतु मित्रांनो, चैत्र कृष्ण पक्षाला अष्टमीच्या दिवशी म्हणजे बुधवारी एक मे दोन हजार चोवीस या दिवशी गुरुग्रह बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी ज्यावेळेला राशी परिवर्तन करेल त्यावेळेला तुम्हाला गुरु महाराजांची पूजा करायची आहे. मंत्र आहे ओम बृहस्पतये नमः. या मंत्राचा आपल्याला एकोणावीस हजार जप पूर्ण करून घ्यायचा आहे. याचबरोबर गंगा तीर्थादी स्नान आपण करावं, हरभऱ्याची डाळ दान करावी, साखर दान करावं, गूळ दान करावं, कांस्य पात्र दान करावं आणि आपली जर क्षमता असेल तर सुवर्ण दान करावं किंवा पुष्कराज रत्न दान करावा. याच बरोबर मित्रांनो, गरिबांना भोजन द्यावं, पाण्याची पाणपोईची व्यवस्था करावी. हे जर सगळं केलं तर गुरु महाराज तुमच्यावरती अतिशय प्रसन्न होतील आणि तुमच्यावरती सुखाचा वर्षाव करतील. याचबरोबर एका पिंपळाच्या वृक्षाचं आपण शक्य असेल तर चांगल्या ठिकाणी वृक्ष हा लावावा आणि त्याचं दर्शन घ्यावं. नक्की आपल्या जीवनात चांगल्या दिवसांची सुरुवात एक मे पासून होताना दिसेल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.